नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांचं चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण एकोणीसाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. श्री क्षेत्र बिद्रहळ्ळी येथील नामजपयज्ञ. मागील प्रकरणात सांगितल्याप्रमाणे श्रीमन महाराजांची नामजपयज्ञ करण्याविषयी आज्ञा होताच श्री ब्रह्मानंद गुरूंना अत्यानंद झाला आणि त्यासाठी योग्य स्थळ ठरवण्याकरता त्यांनी संचार सुरू केला. मागील जपयज्ञाच्या वेळी श्रीमन महाराजांनी नदी तटाकीची केलेली सूचना त्यांच्या डोळ्यापुढे होतीच. त्यामुळे तुंगभद्रेच्या काठी वसलेले पुराण प्रसिद्ध बिद्रहळ्ळी गाव त्यांनी प्रसन्न केलं. जरी हे गाव लहान असलं तरी ते सर्व तऱ्हेनं अनुकूल आहे असं श्री गुरूंना वाटलं, कारण त्याच्याजवळ विठ्ठलपूर, रंगापूर आदी क्षेत्रे आहेत. तिथे पूर्वी बिष्टप्पय्या नावाचे महापुरुष होऊन गेले. त्यांना कैलासपतीचा अवतारच मानत असत आणि त्यांनी तिथे अनुष्ठानही केले होते. भविष्योत्तर पुराणात बिद्रहळ्ळी हे काशी क्षेत्रासमान असल्याचं वर्णन आलेलं आहे. या गावी बिदरहळ्ळयवा नावाच्या ग्रामदेवतेचं मंदिर आहे. यावरून गावाला बिद्रहळ्ळी नाव पडलेलं असावं असं दिसतं. या गावाबाहेर नदीकाठी श्री मुरलीधराचं देऊळ आहे. या देवळातील मूर्ती काळ्या दगडाची असली तरी नयन मनोहर आहे. मात्र त्या गावात त्याला श्री मुरलीधराचं देऊळ न म्हणता श्री वेणुगोपाळ मंदिर म्हणण्याचा प्रघात आहे. ते देवालय त्यावेळी जीर्ण झाले असल्यामुळे श्री ब्रह्मानंद गुरूंनी प्रथम त्याचा जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धार करताना तिथे पुढील होणाऱ्या नामजपयज्ञाच्या वेळी स्वयंपाक करण्यासाठी आणि ब्राह्मण भोजन घालण्यासाठी सुकर होईल ही दृष्टी ठेवून बांधकाम करून घेतलं. लहान गावच्या मानाने तिथे अवघी पंधरा वीसच ब्राह्मणाची घरं होती. जीर्णोद्धाराच्या वेळी या गावच्या लोकांची आणि श्री गुरूंची घसटही चांगली झाली असल्यामुळे श्री गुरूंवर त्यांचा दृढ विश्वासही बसला होता. म्हणून श्री गुरूंनी या गावीच नामजपयज्ञ करण्याचा आपला मानस जेव्हा त्या लोकांना कळवला तेव्हा त्या गावच्या सर्व लोकांनी मोठ्या उत्साहाने त्या कार्याला आपली संमती दर्शवली आणि श्री गुरूंच्या आज्ञेप्रमाणे सर्वजण वागू असं आश्वासनही त्यांनी गुरूंना दिलं. श्री ब्रह्मानंद गुरूंनी जपानुष्ठानास लागणाऱ्या सर्व साहित्याची सिद्धता केली. या खेपेला जपानुष्ठानाचा प्रारंभ श्रीमन महाराजांच्या हस्ते करावा या इच्छेने त्यांना विज्ञापना करून बोलावून आणण्यासाठी श्री ब्रह्मानंद गुरूंनी गोंदवल्याला शिष्यांची रवानगी केली. श्रीमन महाराजांना इतर कार्यामुळे तिकडे जाता येणं शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी जपानुष्ठानाला प्रारंभ करण्याचं आज्ञापत्र आपल्या विश्वासू शिष्य आप्पासाहेब भडगावकर, भाऊसाहेब केतकर, आप्पासाहेब घाणेकर यांच्या हाती देऊन त्यांना तिकडे रवाना केलं. ते पत्र खालीलप्रमाणे. श्री समर्थ. सर्व उपमायोग्य रारा रामभक्त परायण ब्रह्मानंद बुवा यांना आशीर्वाद.
विशेष लिहिण्याचे कारण तेरा कोटी श्री राममंत्राचा जप करणारे भक्तराज आणि ब्रह्मानंद महाराज तुम्ही, महाभागवत जप करणारे मंडळी यांनी या कलियुगात थोर केले अनुष्ठान, त्याने प्रसन्न माझे अंतःकरण. मी सदा सर्वदा तुमचे आधीन. तुम्ही सर्वत्रांनी एक करावे काम, लौकिकी वासनेचा करुणी त्याग, माझे सांगणे मानावे प्रमाण. संतोषाने सुप्रसन्न चित्त करून तुम्ही ब्राह्मण भोजन, उत्सव, पुरश्चरण जे काही तुम्हास दिसेल, जे योग्य असेल ते सत्कर्म करावे. इकडून आप्पासाहेब घाणेकर भाऊसाहेब पाठवले आहेत, तर आप्पासाहेब भडगावकर यांना मी समजून करावे, मीच समजून करावे आरंभ, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे करावे वर्तन. मी तुम्हा सर्वांस येऊन देईन यात शंका नाही. आता हे ऐकावे वचन. प्रारंभास विलंब न करावा क्षणभर. जप करणारे मंडळीस, भागवतास, ब्रह्मानंदास हेच मागणे आहे एक. मी आल्यापूर्वी आप्पासाहेब घाणेकर पोचल्याबरोबर करावा प्रारंभ. सामान वाया जाऊ देऊ नये, यात फार अर्थ आहे. समक्ष समजल्यानंतर वाटेल खरे, लौकिकी भावार्थ सोडून द्यावा, आरामाचा राम जोडावा. सत्कर्मास हजारो विघ्ने असतात, परंतु सर्व एका बाजूला ठेवून शेवटला नेण्याचा यत्न करावा. प्रारंभ करण्यात उशीर न लावावा हा आशीर्वाद. बाकी मजकूर भाऊसाहेब घाणेकर सांगताना कळेल. आशीर्वाद. ताक तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी येऊन घटकाभर तुम्हास भेटेन यात शंका नाही. पत्राप्रमाणे सर्वत्र मंडळींनी वागावे यात फार खरे आहे. उगीच हाट करू नका, माझे आज्ञा मोडू नका. हा आशीर्वाद. ब्रह्मचैतन्य गोंदवले. वर उद्धृत केलेले श्रीमन महाराजांचे आज्ञापत्र घेऊन आलेल्या भाऊसाहेब आणि आप्पासाहेब द्वय यांच्या तोंडून सर्व सूचनावजा हकीकत ऐकून ती शिरोधार्य मानून श्री शके अठराशे एकोणतीस प्लवनाम संवत्सरातील दासनवमी दिवशी समाप्ती होईल अशा बेताने माघ वद्य द्वितीयेस गुरुवारी सूर्योदयाच्या आत श्रीमन महाराजांच्या पादुकांना आणि श्री मुरलीधराला पंचामृताचा अभिषेक करून आरती करून तेरा कोटी श्री रामनाम जपाचा संकल्प करून पूर्ण फळ ठेवून रघुपती राघव राजाराम या भजन सप्ताहाला आणि श्री राम जपाला एकदम त्यांनी प्रारंभ केला. नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे आसपासच्या चोहोबाजूच्या सर्व लोकांना कळवण्याची आगाऊच व्यवस्था करण्यात आल्याने त्यातच श्रीमन महाराजही येणार आहेत अशी दाट वदंता पसरल्यामुळे हजारोंनी लोक सप्ताहासाठी जमले होते. श्री महाभागवताचा मुक्कामही तेथेच होता. सप्ताहाचा थाट काय वर्णावा. श्री दासनवमीच्या दिवशी दुपारी स्वतः श्री ब्रह्मानंद गुरूंनी श्री समर्थांच्या निर्याणाचे अनेक अभंग म्हणून कीर्तिरूप दासकथन करून मोठ्या थाटाने नवमी उत्सव संपवला.
श्री मुरलीधराची, श्री समर्थांची, श्री महाराजांची आरती करून नैवेद्य दाखवून ब्राह्मण सुवासिनींना भोजन घातलं. सर्व गावाला आमंत्रण होतं. जपानुष्ठानाची व्यवस्था श्री मुरलीधराच्या देवळात केल्यामुळे लोक दररोज तिथेच जपाला बसत असत. श्री बेलदडी भजनी पद्धतीप्रमाणे काकडा आरती, मध्यान्ह नैवेद्य आरती, सायं भजनी आरती वगैरे नित्यनेम आणि उपासना क्रमाला श्री गुरूंनी येथे आरंभ केला आणि न चुकता तो चालावा म्हणून श्री गुरु फार करून तिथेच राहू लागले. सुरुवातीला जपाला बसलेल्या लोकांची संख्या साठ ते सत्तर इतकीच होती. पण श्री गुरूंनी पुष्कळ गावच्या लोकांना पत्रे पाठवून बोलावून घेतल्यामुळे ती संख्या उत्तरोत्तर वाढत वाढत दोनशे पन्नासपर्यंत गेली. अर्थात या सर्व लोकांची उतरण्याची, फलाहाराची, भोजनाची उत्तम व्यवस्था ठेवण्यात आली होती. श्री ब्रह्मानंद गुरु मधूनमधून जातीने त्यांच्या योगक्षेमाची चौकशी करीत असल्यामुळे ते सर्व श्री रामनामजपात आनंदाने मग्न होत असत. जपयज्ञासाठी लोकांनी तिथे गर्दी करण्याचं दुसरं कारण म्हणजे पवित्र पुण्यक्षेत्री वास, पावन करणाऱ्या तुंगेच्या स्नानाचा लाभ आणि श्री गुरूंचा प्रेमळ सहवास हे होय. अशा त्रिवेणी संगमाचा सुयोग सुखासुखी कोण बरे दवडील? अशा धूमधडाक्यात पूर्वी नरगुंदात झाल्याप्रमाणे इथेही तेरा कोटी जपसंख्या अवघ्या सात आठ महिन्यात पूर्ण झाली. हातासरशी सांगता महोत्सवही लवकर करावा म्हणून श्री ब्रह्मानंद गुरूंनी श्रीमन महाराजांना आमंत्रण करण्यासाठी आणि बोलवून आणण्यासाठी आपल्या एका विश्वासू शिष्याची योजनाबद्ध नियुक्ती करून त्याला गोंदवल्याला रवाना केलं आणि सामुग्रीच्या जय्यत तयारीला त्यांनी स्वतःच्या देखरेखाली सुरुवात केली. इतका कामाचा व्याप असून देखील सायं भजनासाठी दररोज स्वतः सुरुवात करून लोकांना हितोपदेश करण्याच्या परिपाठात श्री ब्रह्मानंद गुरूंनी कधीही खंड पडू दिला नाही. श्री गुरूंनी पाठवलेला भाविक गोंदवल्याला पोहोचताच त्याने श्रीमन महाराजांचे दर्शन घेऊन नम्रपणे त्यांना श्री गुरूंच्या विनंतीचे आणि तेथील हकीकतीचे कथन केले. सर्व वृत्तांत ऐकून हर्षभरीत अंतःकरणाने बिदरहळ्ळीस जाण्यास निघण्यास आपली संमती दर्शवली. पण दर खेपेस कारणाकारणाने प्रत्यक्ष निघण्यासाठी श्रीमन महाराजांना दिनावधी होत असे तेच याही खेपेला झाले. आज उद्या करीत करीत त्यांनी चार महिने घालवले. असे करण्यात श्रीमन महाराजांचा काहीतरी उदात्त हेतू असला पाहिजे. तो म्हणजे सर्व सिद्धता होण्यासाठी भरपूर वेळ मिळावा हा एक, आणि दुसरा अतिमहत्त्वाचा म्हणजे त्या निमित्ताने जमलेल्या लोकांचा जास्तीत जास्त काळ ईश्वर भजनात जात राहिल्याने ते पुढील आयुष्यात बाळकडू ठरावे हाच असला पाहिजे. शेवटी श्रीमन महाराजांनी प्रयाण केलं. या खेपेस त्यांच्याबरोबर सुमारे तीनशे लोक होते. या खेपेस श्रीमन महाराजांची प्रकृती असावी तशी चांगली नव्हती. ते दम्याच्या विकाराने फार अशक्त झाले होते. त्यावेळी त्यांनी बापूसाहेब साठे नावाच्या आपल्या एका शिष्याला लिहिलेल्या पत्रातील उल्लेखावरून वरील विधानाची सत्यता पटते. पत्रातील संबंधित मजकूर खालील लिहिल्याप्रमाणे.
विशेष लिहिण्याचे कारण श्री ब्रह्मानंद बुवांकडे प्राणाच्या कराराबरोबर आलो आहे. मी जीविताची आशा सोडून आलो आहे. दररोज ताप चार डिग्री येतो. श्वास फार झाला आहे. अन्न खावत नाही. जिना चढून जाण्याची शक्ती उरली नाही, असे झाले आहे. परंतु भागवतांनी आणि ब्रह्मानंद बुवांनी तेरा कोटी जप केला आहे. याशिवाय दोन ठिकाणी श्रीरामाच्या स्थापना होणार आहेत. एवढा करता देह गेला तरी हरकत नाही असे समजून मी आलो आहे. माझ्याबरोबर सुमारे तीनशे लोक आहेत. एवढ्या मोठ्या परिवारासह श्रीमन महाराज प्रथम हुबळीला आले. हुबळीत दत्तोपंत तबीब व चिदंबर नायक करी हे भाविक राहत होते. ते श्री ब्रह्मानंद गुरूंचे विशेष भक्त असल्यामुळे त्यांच्यावर श्रीमन महाराजांचा अनुग्रह होऊन ते त्यांच्या कृपेला पात्र व्हावे या इच्छेने त्यांनी त्यांना पूर्वीच आपल्याबरोबर गोंदवलेला नेऊन श्रीमन महाराजांच्या पायावर घालून त्यांच्याकडून त्यांना अनुग्रह देवविला होता. त्यावेळी श्रीमन महाराजांनी त्यांना हुबळीमध्ये श्रीराम स्थापन करण्याची आज्ञा केली होती. अनुग्रह घेऊन हुबळीत परत आल्यानंतर श्रीमन महाराजांच्या आज्ञेप्रमाणे दत्तोपंत तबीबांनी आपल्या घराजवळच मंदिर बांधावे असा विचार करून तो श्री गुरूंना बोलून दाखवला. ते ऐकून श्री गुरूंनी त्यांना दुसरे मंदिर बांधण्याच्या भानगडीत पडू नकोस, तुझ्या घराजवळ असलेल्या ईश्वर मंदिराच्या एका भागात श्री रामप्रभूंची एक सिंहासन तयार करून मूर्ती आणून ठेव. आमचे महाराज हरिहरात भेद मानत नाहीत. हे सर्वांना पटण्यासाठी बहुशः सगळीकडे त्यांनी श्रीरामाच्या देवळात शिवलिंगाची आणि शिवमंदिरात श्रीरामाची स्थापना केली आहे. त्याकरता तूही तसंच करावं असं सांगितलं. श्री गुरूंच्या आज्ञेनुसार त्या भाविकाने त्याप्रमाणे सर्व सिद्धता केली. अमृतशिलेचा श्रीराम, सीता, लक्ष्मण आणि श्री मारुती यांच्या सुंदर मूर्ती आणून ठेवल्या आणि श्री गुरूंना कळवलं. श्री गुरूंनीही जपयज्ञाच्या सांगतेच्या वेळी श्रीमन महाराजांना बोलावून आणण्यासाठी दूरदर्शीपणे नेमकी दत्तोपंताची निवड करून त्यांना पाठवल्यामुळेच श्रीमन महाराज प्रथम हुबळीत आले. योजकस्य योजकत्व म्हणतात ते हेच. श्रीमन महाराजांच्या स्वागताला हुबळी स्थानकावर हजारो प्रतिष्ठित लोक उपस्थित होते. श्रीमन महाराज अग्निरथातून खाली उतरताच सर्वांनी त्यांचा उत्स्फूर्त जय जयकार केला. फुलांच्या असंख्य माळा त्यांना घालण्यात आल्या. भजनी मेळ्याच्या घोषित मिरवणुकीने त्यांना गावात नेण्यात आलं. सर्वांना श्रीमन महाराजांचं दर्शन मिळण्यास रात्रीचे अकरा वाजले. श्रीमन महाराजांचा मुक्काम हुबळीत तीन दिवस होता. तिथल्या भक्तवृंदाने श्रीमन महाराजांच्या आज्ञेप्रमाणे श्री रामस्थापनेचं कार्य अतिशय उत्साहाने पार पडलं. पुष्कळ अन्नसंतर्पण झालं. नामघोषही बहुत झाला. याच मुक्कामात हुबळीच्या सिद्धारूढ स्वामींनी आपल्या शिष्याकरवी श्रीमन महाराजांच्या दर्शनाची इच्छा प्रकट केल्यामुळे श्रीमन महाराजांनी त्यांना संध्याकाळी यावे असा निरोप पाठवला.
पण दुपारी तीन वाजताच आपल्या शिष्य परिवारासह श्रीमन महाराज आरूढ मठाकडे गेले. आरूढ स्वामी सन्मानपूर्वक त्यांना सामोरे गेले. दोघांनी एकमेकांना आलिंगन दिले. आरूढ स्वामींनी श्रीमन महाराजांना मठात बोलवून नेऊन सर्व मठ हिंडून दाखवला. काही काळ श्रीमन महाराजांना आपल्याजवळ आपल्या आसनावर बसवून घेतलं. नंतर दोघांचे एकांतात संभाषण झालं. श्रीमन महाराजांना पोहोचवण्यासाठी आरूढ स्वामी एक फरलांगपर्यंत गेले होते. हुबळीचा कार्यक्रम संपवून श्रीमन महाराजांनी रेल्वेने गदगला प्रयाण केलं. तिथेही डॉक्टर, वकील, सरकारी नोकर यांनी स्टेशनवर श्रीमन महाराजांचा जय जयकार केला. त्यांना फुलांच्या माळा घालून त्यांचं स्वागत केलं. श्री गुरूंनी आधीच ठरवल्याप्रमाणे तेथील सुप्रसिद्ध वकील जनार्दन पंत आठवले यांनी त्यांना आपल्या घरी बोलावून नेलं. त्या रात्री तिथे मुक्काम करून दुसऱ्या दिवशी श्रीमन महाराजांनी महाभागवताचं आमंत्रण स्वीकारून बैलगाडीतून कुर्तकोटीला प्रयाण केलं. कुर्तकोटी गाव हे गदगपासून आठ दहा मैल अंतरावर आहे. हे श्री भागवतांचं जन्मस्थान. श्री भागवताचे पूर्वाश्रमीतील नाव लिंगनगौडा होते. ते गर्भश्रीमंत असले तरी सुविद्य होते. त्यांनी लौकिकी विद्येत पी एच डी आणि संस्कृत भाषेत विद्याभूषण असा गौरव संपादन केला होता. त्यांनी शास्त्राचा अभ्यास मुळगुंदातील ब्रह्मश्री गुरुनाथ शास्त्री यांच्याजवळ करून अद्वितीय पांडित्य मिळवले होते. श्री ब्रह्मानंद आणि त्यांचे गुरु बहुधा एकच असावेत. त्यांनी अनेक पंडितांना आपल्या विद्याबळाने आणि वाकचातुर्याने जिंकून विद्याभूषण लिंगेश शर्मा असं नामाभिधान मिळवलं होतं. एकदा अकस्मात श्री गुरु श्री रामनवमी उत्सवाच्या वसुलीसाठी कुर्तकोटीला त्यांचा शिष्य परिवार तिथे असल्यामुळे नेहमीप्रमाणे गेले. तेव्हा लिंगनगौडा गावातच होते. श्री गुरूंनी काशी क्षेत्री शास्त्राचा विशेष अभ्यास केला असल्याचं वर्तमान त्यांच्या कानावर गेलं होतं. तरी श्री गुरूंनी वेदांतशास्त्रात आपल्यापेक्षा किती जास्त तयारी आहे याची परीक्षा घेण्याच्या उद्देशाने त्यांनी श्री गुरूंना आपल्या घरी बोलवून घेतलं. काही काळ इकडच्या तिकडच्या गप्पा करून शास्त्रातील अतिगहन विषयाला हात घालून त्यांनी श्री गुरूंना काही प्रश्न विचारले. प्रश्न ऐकून श्री गुरूंनी फक्त स्मित केले आणि नम्रपणे, लिंगनगौडा, श्रीमन महाराजांचा अनुग्रह घेतल्यापासून माझी जीभ संपूर्णपणे मी रामरायास विकली आहे. त्यामुळे माझी शास्त्रवासना संपूर्णतया नष्ट झाली आहे. तुमचे प्रश्न जरी शास्त्राला संमत असले तरी त्यांचं समाधानकारक उत्तर सापडणं मुश्किल. त्या फंदात पडून खरं समाधान लाभणं कठीण, कारण शब्दजालम महारण्यम चित्तभ्रमण कारणम या श्रीमदाचार्यांच्या उक्तीप्रमाणे अखेर चित्ताचे भ्रमण होणारच. त्यामुळे आपल्याला हवी असलेली शांती आणि समाधान केव्हाही मिळणार नाही हे निश्चित ठरवून मी श्रीमन महाराजांना शरण जाऊन त्यांच्या कृपेने जन्माचं सार्थक होण्याचा मार्ग पत्करला आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे मनाला शाश्वत शांती आणि समाधानी मिळायला पाहिजे असल्यास भगवंताच्या नामावर अढळ श्रद्धा ठेवून अखंड नामस्मरण करावं. नामाचा महिमा अगाध आहे. नामात रंगलेल्यांनाच त्याचा अनुभव येतो. नामस्मरणासारखं दुसरं सुलभ साधन त्रैलोकी कोणतंही नाही असं सांगितलं. त्यांचा कंठ दाटून आला. नेत्रातून प्रेमाश्रू ओघळू लागले. तोंडातून शब्द निघेना. थोड्या वेळाने सावकाश खालीलप्रमाणे कानडी भजन म्हणून ते डोळे मिटून स्वस्थ बसले. धन्य इवर ताई, धन्य इवर तंदी, धन्य इवर मंदी बळगವು, ರಾಮನಾಮ ವಸ್ತಿ ದಾರ ನಾಲಿಗೆಯಲ್ಲಿ, ದಾರ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮರೂಪ, ಭಕ್ತಿ ಪ್ರೇಮದಿಂದ ಕಂಠ ಸದ್ಗದವಾಗಿ, ಬಾಷ್ಪೋದಕ ಹೋಗಿ ಕಣ್ಣು ಮಂಜು, ನೃತ್ಯ ಮಾಡುವಾಗ ದೇಹಭಾನವಿಲ್ಲ, ನೋಡವು ಜಗವೆಲ್ಲ ರಾಮಮಯ, ಇಂಥರ ಸೇವಾ ಕೋಡು ರಾಮದೇವ, ಬೇಡುವೆ ಬರವಾ ಬ್ರಹ್ಮಾನಂದ. ಶ್ರೀ ಗುरूंची प्रेमपूरित वाणी, त्यांचा विनय, त्यांची भगवत भक्ती, नामावरील त्यांची दृढनिष्ठा पाहून पंडित लिंगनगौडा स्तिमित झाले. त्यांच्यात श्री गुरूंविषयी आदर निर्माण झाला. हे सामान्य नव्हेत ही भावना जागृत झाली. ज्याकरता आजवर मी प्रयत्नात होतो ते मला यांच्याकडून मिळणार असा विश्वास निर्माण झाला आणि मला सत्य शाश्वत समाधान मिळेल असा अनुग्रह करावा असं म्हणून ते श्री गुरूंना शरण गेले. तेव्हा श्री गुरूंनी आपल्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे श्रीमन महाराजांच्या अमानुषत्वाचे वर्णन करून त्यांना शरण गेल्यास तुमची इच्छा पूर्ण होईल असं त्यांना पटवून आपल्या पुढील गोंदवलेच्या फेरीत त्यांना आपल्याबरोबर नेऊन श्रीमन महाराजांच्या पदरात त्यांना टाकलं. श्रीमन महाराजांची भव्य सतेज मूर्ती, त्यांचं अद्वितीय ज्ञानवैराग्य, त्यांचा अगाध महिमा, समभावाने सर्वठाई व्यक्त होत असलेलं त्यांचं प्रेम प्रत्यक्षात पाहून लिंगनगौडा इतके भारावले की ते तात्काळ अनन्य भावाने श्रीमन महाराजांना शरण गेले आणि आपले तनु मन धन श्रीमन महाराजांच्या चरणी त्यांनी अर्पण केलं. विद्येच्या अभिमानाचा संपूर्णतया त्याग करून ते त्यांच्या सेवेत अखंड तत्पर झाले. त्यांची सेवाही तशीच अपूर्व होती, म्हणून श्रीमन महाराजांची कृपा त्यांना संपादन करता आली. अखेर महाभागवत हे गुरुनाम ध्येय मिळवून उपासना मार्ग आणि श्रीराम नाम यांचा प्रसार करण्याची आज्ञा मिळवून ते आपल्या कुर्तकोटी गावाला परतले. पुढे थोड्याच काळात आपल्या घरीच श्रीराम प्रतिष्ठा करण्याचा विचार कायम करून सर्व सिद्धता करून श्रीराम, सीता, लक्ष्मण यांच्या अमृत शिलामूर्ती करवून आणून ते श्रीमन महाराजांच्या आगमनाची मार्गप्रतिष्ठा करत होते. श्रीमन महाराज हुबळीत येताच त्यांना कुर्तकोटींना बोलावून आणण्याकरता स्वतः पुढाकार घेऊन गावातील काही सद्गृहस्थांना बरोबर घेऊन हुबळीला जाऊन श्रीमन महाराजांना विनंती करून मोठ्या थाटाने ते त्यांना गदगहून आपल्या गावी घेऊन आले. कुर्तकोटी गावी श्रीमन महाराज फक्त तीन दिवस होते. प्रतिष्ठा महोत्सवाचं सर्व कार्य यथासांग पार पडलं. या तीन दिवसात महाभागवतांनी मुक्तद्वार अन्न संतर्पण केलं.
श्री महाभागवताचा परिचय सगळीकडे विशेष असल्यामुळे लांब लांबच्या देशातून थोर पंडित, सरकारी नोकर वगैरे पुष्कळ जनसमुदाय जमला होता. श्रीमन महाराजांच्याकडून उपदेश घेणाऱ्यांची तसेच प्रापंचिक अडचणींवर निवारणोपाय विचारण्याची तर तोबा गर्दी उडाली होती. श्रीमन महाराज तिथून निघाले ते बैलगाडीतून मुळगुंदला आले. तिथे परमभाविक गंगाधर पंत आठवले या नावाचे सद्गृहस्थ राहत होते. श्रीमन महाराजांच्या तब्येतीच्या अस्वास्थ्यामुळे वाटेत श्रीमन महाराजांना त्रास होऊ नये म्हणून श्रीमन महाराजांची उतरण्याची सोय आठवले यांच्याकडे श्री गुरूंनी आगाऊच करून ठेवली होती. त्यानुसार श्रीमन महाराजांचा मुक्काम गंगाधर पंतांकडे दोन दिवस होता. तिथून निघून ते शिरहट्टीला आले. शिरहट्टीला मंगसुळी घराण्यात धोंडाप्पा, आडवेप्पा, हुच्चाप्पा या नावांचे श्री गुरूचे परमभक्त होते. ते श्रीमंत असून देवब्राह्मणांवर विश्वास ठेवणारे होते. श्री गुरूंवर त्यांचा फार विश्वास असल्यामुळे त्यांच्याकडे श्रीमन महाराज फक्त एक दिवस होते. पुढील प्रवासासाठी बत्तीस बैलगाड्या तयार ठेवण्यात आल्या होत्या. श्रीमन महाराजांसाठी पृथक अशी धमणी गाडी, त्यात मऊ मखमलीची गाडी पसरून उशा ठेवून त्यात श्रीमन महाराजांना सुखाने झोपता येईल अशा व्यवस्थेनिशी तयार ठेवण्यात आली होती. शिरहट्टीहून बिद्रहळ्ळी हे खेडेगाव सुमारे पंचवीस मैल अंतरावर आहे. वाटही त्यावेळी बेताचीच होती. प्रवास बैलगाडीचा तेव्हा त्रास हा होणारच हे गृहीत धरून शक्यतोवर कोणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये, विशेषतः श्रीमन महाराजांना तो होऊ नये म्हणून श्री गुरूंनी विशेष खबरदारी घेतली होती. एका गाडीत लाडू, पोहे, करंज्या, चकल्या असं फराळाचं सामान ठेवलं होतं. तसंच दुसऱ्या एका गाडीत पिण्याच्या पाण्याचे दोन मोठे हंडे उत्तम पाण्याने भरून ठेवले होते. या दोन गाड्या आणि श्रीमन महाराजांची धमणी बत्तीस गाड्यांच्या मध्ये ठेवण्यात आली होती. शिवाय गाड्यांबरोबर पायी प्रवास करणाऱ्यांची संख्या अगणित होती. दर दोन तासांनी एखादी झाडांची गर्द छाया असल्या ठिकाणी गाड्या थांबवून थोडी विश्रांती घेण्याची सूचनाही देऊन ठेवलेली असल्यामुळे त्याप्रमाणे गाड्या थांबत असत. विश्रांतीच्या वेळी फलाहाराची व्यवस्था चोख ठेवण्यात येत असे. शिरहट्टीहून प्रवास सुरू करताना रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम असा जो नामघोष सुरू झाला तो प्रवास संपेपर्यंत अव्याहत मुक्तकंठाने चालला होता. बेळहट्टी हे गाव शिरहट्टीपासून बारा मैलावर बिद्रहळ्ळीच्या वाटेवर आहे. तिथे गाड्या पोचण्यास संध्याकाळ झाली. त्या गावच्या भाविक लोकांनी श्रीमन महाराजांना आपल्या गावी त्या रात्री वस्ती करून गाव पावन करावा अशी विनंती केल्यामुळे श्रीमन महाराजांनी ती मान्य केली आणि तिथे त्या रात्री वास केला. दुसऱ्या दिवशी म्हणजे शके अठराशे तीस फाल्गुन वद्य चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वीच तेथून प्रयाण केलं आणि दुपारी एक वाजण्याच्या सुमारास हा सर्व लवाजमा बिद्रहळ्ळीस येऊन पोचला.
श्रीमन महाराजांच्या दर्शनासाठी त्यावेळेपर्यंत सुमारे पंधरा ते वीस हजारापर्यंत जनसमूह जमला होता. दर्शनासाठी आधीर झालेले लोक दोन कोसापर्यंत पसरले होते. रस्त्यावर तर इतकी गर्दी झाली होती की वाटच दिसत नव्हती. आधीर झालेल्या लोकांना श्रीमन महाराजांचं दर्शन सुलभपणे व्हावं, कोणाचीही निराशा होऊ नये म्हणून श्री ब्रह्मानंद गुरूंनी मखमलीच्या गादीने मढवलेली एक खुर्ची गाडीवर बांधून श्रीमन महाराजांच्यासाठी सिंहासन तयार केलं होतं. श्रीमन महाराजांना ऊन लागू नये म्हणून श्री रामसंस्थान बेलदडीहून जरतारी मोठी छत्री आणवली होती. लोकांच्या उत्साहाला इतकी भरती आली होती की श्रीमन महाराज सिंहासनावर विराजमान होताच लोकांनीच ती गाडी ओढून बिद्रहळ्ळीत नेली. त्यावेळी श्रीमन महाराजांचा पोशाख म्हणजे अंगात एक पायघोळ निळा जरतारी फरगोल, डोक्याला तांबडी जरीची लांब गणेश टोपी आणि पायात पादुका असा होता. भालप्रदेशावर कोरीव उभे केशरी गंध होते आणि त्यामध्ये काळा टिळा शोभून दिसत होता. ती भव्य मनोहर मूर्ती सर्वांनी डोळेभर पाहून हृदय संपुटात साठवून ठेवली. मिरवणुकीपुढे चार पाच भजनी मेळे, चार सहा ढोलाच्या मजली होत्या. वाजंत्र्यांच्या ताफ्याच्या थाटात प्रचंड जनसमूहाने वेष्टीत अशा त्या मिरवणुकीत दोन कोस अंतर कापून गावी येऊन पोचण्यास जवळजवळ चार तास लागले. सर्व बिद्रहळ्ळी गाव तोरणांनी शृंगारलेले होते. जनसमूह इतका अपरिमित होता की त्या गावातील सर्व घरे, मठ वगैरे इमारती लोकांनी गच्च भरल्या होत्या. जिकडे दृष्टिक्षेप करावा तिकडे मुंग्यांप्रमाणे हालचाल करणाऱ्या लोकांखेरीज दुसरे काहीच दिसत नव्हते. जमलेल्या लोकांची, त्यातल्या त्यात लेकूरवाळ्या बायकांची राहण्याची सोय व्हावी म्हणून श्री गुरूंनी तुंगभद्रेच्या काठी विशाल असा मंडप उभारला होता. नदीतीरी पुरातन दगडी विशाल मंडप आहे. त्यात सामानाच्या कोठीची आणि स्वयंपाकाची व्यवस्था होती. श्री ब्रह्मानंद गुरूंची कोठी म्हणजे सामान्य नव्हती. तो एक अजबखानाच होता. त्यात अमुक एक पदार्थ नाही असे कधीच होत नसे. ती न संपणारी, सदैव अक्षय अशी असे. श्रीमन महाराजांबरोबर आलेल्या तीनशे लोकांपैकी एक गृहस्थ एक दिवस आजारी झाला. त्याला औषधासाठी सुंठ आणि मिरे याची गरज होती. म्हणून कोठीत जाऊन त्याने दोन जिन्सांची मागणी केली. कोठीवर नेमलेल्या माणसाला काही केल्या ते जिन्नस लवकर सापडेनात. तेव्हा तो गृहस्थ श्रीमन महाराजांकडे गेला आणि कोठीत मिरे आणि सुंठ मिळत नाही म्हणून सांगू लागला. ते ऐकून श्रीमन महाराजांनी स्मितहास्य केलं आणि मिरे व सुंठ काय, जो जिन्नस ब्रह्मानंद बुवाच्या कोठीत मिळणार नाही तो जगात कुठेही मिळणं शक्य नाही असं त्याला म्हटलं. इतक्यात कोठीतील माणसाने पळत येऊन त्याला मिरे आणि सुंठ आणून दिली. यावरून कोठी कशा प्रकारे सुसज्ज होती याची यथार्थ कल्पना वाचकांना येईल. त्याचप्रमाणे श्री गुरूंनी किती दूरदृष्टीने कोठी भरली होती याचीही कल्पना येईल. त्याचबरोबर आपल्या शिष्याच्या दूरदर्शीपणाबद्दल श्रीमन महाराजांच्या मनात दृढ विश्वास किती ओतप्रोत भरला होता याचीही खात्री पटेल.
स्वयंपाकाची व्यवस्था तर वाखाणण्यासारखी होती. अश्वत्थपूरचे श्री गुरुचे दोड्डू रामय्या, सण्ण रामय्या, फण्णीयप्पा आदी निस्सीम भक्त आपल्या पठडीतील इतर शंभर दीडशे लोकांसह रात्रंदिवस खपत होते. स्वयंपाक, पाणी, वाढप, उष्टे खरकटे याचा जणू त्यांनी मक्ताच घेतला होता. मोतीचूर, दळे आणि बेसन वगैरे प्रकारच्या लाडवांनी तर एक सबंध खोली भरून ठेवली होती. दररोज नवीन नवीन पंचपक्वाने तयार होत होती. इसवी सन एकोणीसशे नऊ शके अठराशे एकतीस सौम्य नाम संवत्सराच्या चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून श्रीमन महाराजांच्या आज्ञेनुसार तेरा कोटी रामनामाच्या जपाच्या सांगतेस प्रारंभ झाला. तदंगभूत दररोज कीर्तन, पुराण, प्रवचन, अखंड नामस्मरण, वेदांचं पारायण, गायत्री पुरश्चरण, होम हवन वगैरेच प्रारंभ झाला. रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम हा नामघोष चालू नाही असं ठिकाणच हुडकून देखील सापडत नसे. स्वयंपाकघरात तोच नामघोष, भाजीपाला चिरण्याच्या जागी तोच नामघोष, पाणी आणताना तोच नामघोष, वाढताना तोच नामघोष, एवढंच नव्हे तर जेवताना देखील तोच नामघोष अहर्निश अखंड ऐकू येत असे. त्या नामघोषाच्या तंद्रीतच न दमता सर्व कार्ये तत्परतेने होत असलेली दिसत होती. दररोज सकाळी अकरा वाजता पुराण संपताच श्रीरामाला, श्री मुरलीधराला नैवेद्य दाखवून आरती होत असे. नंतर सिंहासनावर विराजमान झालेल्या श्रीमन महाराजांची अर्ध्योपाद्यांनी पूजा करून तुळशी आणि फुले यांच्या माळा त्यांना घालून त्यांची आरती करण्यात येत असे. त्यानंतर ब्राह्मण सुवासिनीची पंगत ज्या जागी बसवायची त्या जागी रांगोळीचे पट्टे ओढून पाने मांडली जात. पंक्तीच्या वरच्या जागी सर्वांना दिसेल अशा ठिकाणी श्रीमन महाराजांचे रांगोळी काढून पाट मांडून पान ठेवण्यात येत असे. त्यांच्याजवळच रंगापूरच्या महापुरुषाचे पान मांडण्यात येत असे. मात्र त्यांना टेकण्यासाठी मागे उभा पाटही ठेवण्यात येत असे. प्रत्येक पंक्तीत सात ते आठ हजारापर्यंत ब्राह्मणांचे भोजन होत असे. एक एक दिवस ब्राह्मण सुवासिनीच्या अशा तीन चार पंक्ती उठत असत. एवढंच नव्हे तर त्यानंतर इतर जातीच्या लोकांच्या पंक्ती अहोरात्र चालत असत. गोरगरिबांवर श्री गुरूंचं लक्ष फार असे. त्यांना ते स्वतः आग्रहाने वाढत असत. गोरगरीब संतुष्ट झाले तर भगवंत संतुष्ट होतो, तरी प्रथम त्यांना संतुष्ट केले पाहिजे असे श्री गुरु नेहमी म्हणत असत. त्यांच्या उक्तीला अनुरूप अशीच नेहमी त्यांची कृती असे आणि त्याचा प्रत्यय पुष्कळांना वेगवेगळ्या प्रसंगी येऊन चुकला आहे. याप्रमाणे दुपारी बारा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत भोजनाच्या पंक्तीवर पंक्ती दररोज उठत असत. श्री ब्रह्मानंद गुरु हे शिस्तीचे भोक्ते होते. स्वच्छता आणि शिस्त यात बिघाड होऊ न देण्याची ते स्वतः कटाक्षाने खबरदारी बाळगीत असत. हा उत्सव अभूतपूर्व असाच झाला. मागे कधी असा झाला नाही आणि पुढेही होणार नाही असे म्हटल्यास ती अतिशयोक्ती ठरणार नाही. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.